कोपरी पोलीस ठाण्यात शनिवारी माझ्या पोलीस स्टेशनला भेट द्या हा राज्यस्तरीय उपक्रम उत्साहात संपन्न झाला. ठाणे पोलीस आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, ठाणे विधी सेवा प्राधिकरण आणि ग्लोबल केअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला विद्यार्थी आणि नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नागरिकांनी पोलिसांच्या विविध विभागांचे काम, तपास पद्धती, कायदेशीर मदत सेवा याबद्दल प्रत्यक्ष माहिती घेतली. महाराष्ट्र राज्य कायदेशीर विधी सेवा प्राधिकरण, ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि ग्लोबल केअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. नागरिक आणि पोलीस हे एकमेकांचे विरोधक नाही, आम्ही सर्वजण एकाच समाजाचे भागीदार आहोत. पोलीस ठाण्याची दारं नागरिकांसाठी सदैव खुली आहेत. पारदर्शकता, संवाद आणि विश्वास या तीन गोष्टींवर आमचा भर असल्याचं यावेळेस कोपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निशिकांत विश्वकार यांनी सांगितलं.
मी लावण्या गोलार, नाईन्थ एमधून, पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्कूलमधून. आम्ही इकडे पोलीस स्टेशनची म्हणजे म्हणजे आम्ही इकडे बघायला आलो की पोलीस स्टेशनमध्ये काय वर्क होतं, ते लोक कसे काम करतात. जर आपण कधी कुठे अडचणीत असलो किंवा काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला तर आपल्याला वन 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 टूवर कॉल करायचा. हा एक हेल्पलाईन नंबर असतो, त्याच्यावर आपण कॉल केल्यावर आपला ॲड्रेस, लोकेशन सगळं सांगायचं, आपल्याला काय तकलीफ होते, काय प्रॉब्लेम आहे ते सांगायचं. त्यानंतर पोलीस पाच दहा मिनटात लगेच तुमची मदत करतात. पण कधीही खोटा कॉल करायचा नसतो, कारण की त्या मग नंतर आपल्यावर पण सुद्धा केस होऊ शकतो.
माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या संकल्पनेतून तसेच महाराष्ट्र विधी प्राधिकरण, ठाणे विधी प्राधिकरण आणि ग्लोबल केअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज एक आगळा वेगळा कार्यक्रम ठेवला असून आज रोजी सर्वसामान्य लोकांना Visit to my police station असं हा कार्यक्रमाचं नाव असून या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा आहे की सर्वसामान्य लोकांना पोलिसांचं कामकाज कसं चालते व पोलिसां विभागामार्फत काय सुविधा पुरवल्या जातात या सर्व गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी आज रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत सर्व नागरिकांसाठी पोलिसांचे सर्व विभाग खुले राहणार असून.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.